उत्पलच्या नावाचं मंगळसूत्र दिव्याच्या गळ्यात विराजमान झालं आणि तिने समाधानाने डोळे बंद केले. उत्पल तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. त्याच्यासाठी हे कुठल्या स्वप्नापेक्षा कमी नव्हतं. दिव्या आणि त्याच्यातली आर्थिक दरी त्याने स्वकष्टाने कमी केली होती. आता पुढे त्याच्या हिमतीवर त्याने दिव्याचं प्रेम आणि तिच्या फॅमिलीचा विश्वास जिंकला होता. दिव्याला त्याचा अभिमान वाटायचा. तसं पाहायला गेलं तर उत्पल दक्षच्या भरोशावर काहीही करू शकत होता. पण तो जेवढा समजूतदार होता तेवढा स्वाभिमानीही होता. आताही लग्नाचा अर्धा खर्च जोशी कुटुंबाने केला होता. दक्षला दिव्याच्या चॉईसवर गर्व वाटत होता. विधी संपन्न झाले आणि सगळे जेवायला बसले. बाकी पाहुणे मंडळी बुफेचा आनंद लुटत होती. नवरा नवरीसाठी मात्र खास पंगत अरेंज केली होती. मज्जा मस्ती करत जेवणं उरकली. संध्याकाळी रिसेप्शन होतं. दक्षने सोम हॉटेलमध्येच रूम्स बुक केल्या होत्या. जेवण वगैरे आवरून दक्ष दीक्षाला घेऊन रूममध्ये आला. दिशू, आता चुपचाप आराम करायचा, समजलं? नाहीतर माझी नजर चुकून जाशील लगेच भटकायला. आणि मेडिसिन्स घ्यायचे आहेत. त्याने तिची बॅग तिच्याजवळ घेतली. या, मला नको ती मेडिसिन्स. किती घाण चव आहे त्यांची. उलटी येते मला त्या वासाने. दीक्षा तोंड वाकडं करत म्हणाली. ओ हो नौटंकी, मेडिसिन्सची चव छान असती तर लोकांनी चॉकलेट्सच्या ऐवजी तेच खाल्लं असतं ना? मेडिसिन्स मेडिसिन्स असतात दिशू. आणि तू जर जास्त टिवटिव केलीस ना तर मी नाक दाबून तोंडात कोंबेन त्या गोळ्या. बघतोच कशी घेत नाहीस. दक्ष तिला रागावला तसा तिने रडका चेहरा केला. हिटलर कारखानीस, तिने नाक मुरडलं. दक्षने तिला इग्नोर करत मेडिसिन्स दिलीच. दीक्षा आराम करत होती म्हणून दक्ष बाहेर थोड्या अरेंजमेंट्स करायला निघून गेला. संध्याकाळी दिव्या उत्पलचं रिसेप्शन अगदी दणक्यात पार पडलं आणि अखेर तो क्षण आलाच, दिव्याच्या पाठवणीचा. सगळ्यांना सोडून जायचं म्हणून दिव्याचं मन भरून आलं होतं. अनुराधांच्या मिठीत तिने तिच्या अश्रूंना वाट करून दिली. दिव्या, दीक्षाने तिला जवळ घेतलं. वहिनी, I will miss you. तू काळजी घे तुझी आणि माझ्या बेबीची पण, तिने हळू आवाजात दीक्षाला सांगितलं. दादा, दिव्या दक्षसमोर आली. तो कसंबसं स्वतःला कंट्रोल करत होता, पण शेवटी तिला समोर पाहून त्याला अश्रू आवरले नाहीत आणि त्याने हात पसरले तशी दिव्या रडत त्याच्या मिठीत शिरली. तो कितीतरी वेळ तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला शांत करत होता. सगळेच भावूक झाले होते. शेवटी उत्पलने दिव्याला समजावलं तशी ती जराशी शांत झाली. दिव्याची पाठवणी झाली आणि सगळे घरी आले. आज घर वेगळंच भासत होतं सगळ्यांना. दिव्याची बडबड नव्हती, तिची मस्ती नव्हती, पण आता मात्र सगळ्यांचं लक्ष दीक्षाकडे वळणार होतं. दिव्या उत्पल हनीमूनला गेले आणि इकडे सगळ्यांचं रुटीन सुरू झालं. भराभर दिवस पुढे सरकत होते. दक्ष जातीने दीक्षाकडे लक्ष देत होता. दीक्षा मात्र सुरुवातीचे हे दिवस एन्जॉय करत होती. कधी कधी डाऊन असायची, खाण्याची इच्छा नसायची, खाल्लेलं उटलायचं. पण अनुराधा आणि दक्ष तिला खूप जपायचे. दीक्षा आणि दक्षने दीक्षाच्या घरी जाऊन जेव्हा ही न्यूज दिली होती तेव्हा तिकडेही सगळ्यांना आनंद झाला होता. दीक्षाची आईही तिला काय हवं नको ते पाहत असायची. दर्शन लपून छपून तिला चॉकलेट्स वगैरे पुरवायचा. तिचा तिसरा महिना संपत आला होता. आतापर्यंत डोहाळे असे कधी तिला लागले नव्हते, पण आता मात्र परिस्थिती बदलणार होती. दीक्षाचा तिसरा महिना पूर्ण झाला आणि पूर्ण फॅमिलीला तिच्या प्रेग्नन्सीची न्यूज समजली. दोघांवर अभिनंदनाचा वर्षाव झाला होता. दक्ष बाकी कितीही बिझी असेल तरी दीक्षासोबत डॉक्टरकडे मात्र न चुकता जायचा.
दीक्षा ऑफिसमध्ये जरी असली तरी हरीला तिच्या वेळेवर तिला जेवण सर्व्ह करायच्या स्ट्रिक्ट ऑर्डर होत्या दक्ष साहेबांच्या. असेच पुढे काही दिवस निघून गेले. एका सकाळी दक्ष शॉवर घेऊन आला होता तेव्हा दीक्षा आरशासमोर उभी राहून स्वतःला न्याहाळत होती. काय पाहताय एवढं महाराणी? दक्ष हसत म्हणाला. आपलं बेबी पाहतेय. See my baby bump. ती खुदकन हसली. दक्ष तिच्याजवळ गेला आणि त्याने खाली बसून तिच्या पोटावर ओठ टेकवले. दक्ष. दीक्षा लाडात आली होती. बोला. मला ना काहीतरी हवंय. दीक्षा म्हणाली. काय हवंय? काही खावंसं वाटतंय का तुला? मी ना काल एक आर्टिकल वाचलं आणि ते नाही का मूव्हीजमध्ये दाखवतात तसं. तुला काय ते चिंच वगैरे हवंय का? किंवा आवळा कैरी और पाणीपुरी वगैरे? तसं तर तुला जास्त खायला अलाउड नाहीये, पण तरी मी अरेंज करू शकतो. तू सिर्फ बोल मेरी राणी. दक्ष तिला जवळ घेत म्हणाला. ते तसलं नकोय मला काही. दीक्षा म्हणाली. मग? मला ना पेन्सिल हवे. दीक्षा म्हणाली. काय? दक्ष उडालाच. पेन्सिल? ती नसते का पाटीवरची व्हाईट पेन्सिल, ती खायची आहे मला. दीक्षा गरीब चेहरा करत म्हणाली. दिशू, बरी आहेस ना बाळा? तुला पाटीवरची पेन्सिल खायची आहे? Like seriously? दक्ष डोकं खाजवत म्हणाला. खूप क्रेविंग होतंय, दे ना. दीक्षा म्हणाली. दक्ष डोळे फाडून तिच्याकडे पाहत होता. ए चल, काहीही काय दिशू, हे असं काही नाही हा मिळणार तुला. दक्ष नाहीमध्ये मान हलवत म्हणाला. निष्ठुर निर्दयी माणूस, नकार घंटा कारखानीस. दीक्षा चिडून बडबडत होती. तिने दक्षला धक्का दिला आणि ती रूमबाहेर निघून गेली. दक्ष! 5च मिनिटात अनुराधांचा आवाज आला तसा तो धावत बाहेर गेला. काय झालं? त्याने विचारलं. काय सांगते दीक्षा, तिने काहीतरी मागितलं आणि तू तिला नाही म्हणालास? दक्ष, या दिवसांमध्ये वाटतं काही ना काही खावंसं. द्यावं रे बाळा, असं करू नये. अनुराधा शांतपणे म्हणाल्या. अगं तुझी सून पाटीवरची पेन्सिल मागते खायला. दक्ष कपाळावर बोटं घासत म्हणाला तशा अनुराधा आश्चर्याने दीक्षाकडे पाहायला लागल्या. दिशू, सॉरी ना आई, मला पण खूप इच्छा होतीये, प्लीज. दीक्षाने केविलवाणा चेहरा केला. दक्ष, बाबा डॉक्टरांना विचार काय ते, हे असं पाहिलं नाही मी कधी. अनुराधा हसत म्हणाल्या. हो ना, मी पण. अगं परवाही मध्यरात्री उठून पॉपकॉर्न मागत होती. दक्ष म्हणाला. मग काय दिले बनवून, तर काय करावं हिने? अर्ध्या पॉपकॉर्नवर हॉट सॉस आणि अर्ध्यावर चॉकलेट सॉस लावून खात होती. मी ओरडलो तर रडायला लागली ढसाढसा. दक्ष कपाळावर हात मारत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर अनुराधांना हसू यायला लागलं आणि त्या जोरात हसायला लागल्या. अरे देवा दक्ष, असंच पाहिजे तुला. तू जेवढं छळलेस ना मला, त्या सगळ्याचा बदला तुझं बाळ घेते बघ. All the best. Anuradha हसत म्हणाल्या. हसतेस काय आई, आता तर कुठे सुरुवात आहे. मला तर भीती वाटायला लागली हिची. दक्ष दीक्षाकडे पाहत म्हणाला तसे तिने गाल फुगवले. जा तू ठोंब्या. दीक्षा फुरगुटून रूममध्ये निघून गेली. आई. दक्षने हतबल होत अनुराधांकडे पाहिलं.
सॉरी बाबा, यात मी काही नाही करू शकत. तुझी बायको तूच काय ते बघ. अनुराधांनी मिश्किल हसत खांदे उडवले आणि त्या हसत रूममध्ये निघून गेल्या. दक्षने फोन काढला आणि डॉक्टरांना लावला. बराच वेळ तो त्यांच्याशी चर्चा करत होता. शेवटी त्याचं समाधान झालं तसा तो वॉलेट उचलून बाहेर निघून गेला. साधारण अर्ध्या पाऊण तासाने दक्ष घरी परत आला. दिशू, हे घे. तो हातात कसलासा बॉक्स घेऊन आला होता. दिशू, त्याने हाक मारली पण दीक्षाचा काही रिप्लाय आला नाही. तो रूममध्ये आला पण ती आत नव्हती. बाहेर बाल्कनीत हालचाल जाणवली तसा तो त्या दिशेने गेला. दिशू. बाहेरचं दृश्य पाहून दक्षचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. दिशू, तू इकडे आहेस होय? अगं मी तुला. दक्ष बोलत बोलत बाहेर आला आणि समोरचं दृश्य पाहून तसाच उभा राहिला. अगं ए बाई, अगं काय करते? तो धावत दीक्षाकडे गेला. हे कुठून उचकलंस तू? त्याने कपाळावर हात मारला. का नाही मारणार हो? आता बायको हातात व्हिस्कीची बॉटल घेऊन बसली असेल तर कुठल्या नवऱ्याचे डोळे विस्फारणार नाहीत तुम्हीच सांगा पाहू. वाव, मस्तच वास आहे यार. मी कधी प्यायली का नाही व्हिस्की? दीक्षा तल्लीन होऊन बॉटल नाकापाशी नेत होती. दक्षने तिच्या हातातून बॉटल खेचली. खरंच प्यायली वगैरे नाहीस ना महामाये? त्याने वैतागत विचारलं. ए वैतागचंद, सारखा कसला रे वैतागतोस तू? मला कळत नाही का तेवढं? प्रेग्नेन्सीत कोण पितं व्हिस्की? दीक्षाने नाक मुरडलं. नशीब माझं, तेवढं तरी कळतंय, नाहीतर बसली असती ग्लास घेऊन. दक्ष, ये ना चिअर्स करूया म्हणत. चायला, मी तर स्टॉक आत ठेवला होता, हिला कसं काय मिळाला? दक्ष मनातल्या मनात बडबडत होता. तो नादात तिच्या शेजारी बसला. ई दक्ष, तू अंघोळ करू ये आधी, किती घाणेरडा वास आहे हा. अचानक दीक्षाचं तोंड वाकडं झालं. कसला वास? दक्षने शर्टचा वास घेतला. दिशू बाळा, अगं मी चकाचक आंघोळ करून परफ्यूम मारून बाहेर गेलेलो राणी. आणि हा तर तुझा फेवरेट परफ्यूम आहे ना? तूच तर गिफ्ट दिलेलास मला. कसला सेन्शुअस आहे म्हणून कौतुकाने काय म्हणाली होतीस आठव? Daksh, this really turns me on. Daksh खट्याळ हसत म्हणाला. ई, खरंच मी असं म्हणालेले? Yuck, now it's turning me off. मला मळमळते दक्ष, प्लीज आधी दूर हो माझ्यापासून. दीक्षा नाक दाबून तोंड वाकडं करत म्हणाली. ओके ओके, बाकी सगळं ओके, पण तू ओकू नकोस, जातोय मी शॉवर घ्यायला. असं म्हणत दक्ष उठला आणि आत जाणार तोच त्याला काहीतरी आठवलं आणि त्याने मागे वळत तिच्या हातातून बॉटल ओढून घेतली. दीक्षा कुरबुरली. चुप एकदम. ती पेन्सिल आणली तुझ्यासाठी. छोटा पीस हा दीक्षा. पेन्सिल आहे ती, फ्रेंच फ्राईज नाहीत गपागप हाणायला, समजलं ना? डॉक्टरांना विचारलंय मी, छोटासा पीस घ्या म्हणालेत आणि नेक्स्ट व्हिजिटमध्ये सप्लिमेंट देतायत. सो नाटकं करायची नाहीत अजिबात. मला हवंय ना वगैरे करत हे जे काही तू गोंडस चेहरे करतेस ना ते सारखे सारखे वर्क करणार नाहीयेत. दक्षने तिला दटावलं. पत्थरदिल कारखानीस. दीक्षाने डोळ्यातून पाणी काढलं. पाहिलंस माय स्वीटी पाय, बाबा कसा करतो आपल्याला? हो ना, तुला पण राग आला ना? काय करूया मग? काय? दीक्षा तिच्या पोटावर हात ठेवून बोलत होती. दक्ष वेड्यासारखा तिच्याकडे पाहत होता.
हं, ओके, बाबा बदलूया का? बेस्ट. या खडूस बाबाचा पत्ता कट करून टाकू. आणि एक गुड बॉय बाबा आणूया आपल्यासाठी. दीक्षा नाक फुगवत पोटावर हात फिरवत म्हणाली आणि इकडे दक्षचे डोळे बाहेर आले. बघ ना, अजूनही तुझा बाबा इकडेच उभा आहे शंभूसारखा. काहीच ऐकत नाही तो. तू ना पटकन ये आणि मग आई आणि बेबी एक टीम बनून या बाबाला हद्दपार करून टाकूया. नकोच हा कजाक कारखानीस आपल्याला. ए माझी आई, काहीतरी भरवू नको बिचारा माझ्या बाळाच्या मनात. दक्ष पटकन तिच्या पोटावर हात ठेवून खाली बसला. हे शोना, तू या आईचं काही ऐकू नकोस हा. माझ्या बाळाला फितवते ती. बाबा लव्ज you खूप खूप. दक्षने तिच्या पोटावर किस केलं. शोना, तुझ्या आईला प्लीज त्रास कमी दे हा. माझं गुड बाळ आहेस ना तू. तू आईला त्रास दिलास ना की ती मला खूप त्रास देते माहितीये, छळते मला. तू शहाणं बाळ ना, बाबाचं ऐकणार ना तू, माय बाबू. दक्ष तिच्या पोटावर हळूच हात फिरवत होता. त्याचं बोलताना सहज दीक्षाकडे लक्ष गेलं. ती मस्तपैकी पेंगत होती. दीक्षाला तसं पाहून तो गालात हसला. तिच्या शेजारी बसत त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले. माझी वेडी बायको. त्याने अलगद तिला हलवलं आणि धरून बेडवर झोपवलं. त्याने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. स्टॉकची जागा बदलायला हवी. स्वतःशीच पुटपुटत दक्ष शॉवर घ्यायला गेला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.